माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्रीमद्भागवत कथासार अभिवाचन करत आहे. तृतीय स्कंद भाग सातवा, कदर्माची गोष्ट. मैत्रेय म्हणाले, सनत कुमार एकदा भगवान विष्णूकडे जात होते. त्यांची बालमूर्ती अत्यंत दिव्य होती. त्यांना कोठेही अडकाव नव्हता. विष्णू लोकात ते आले, विष्णूकडे जाऊ लागले. वैभव संपन्न लक्ष्मीपती विष्णूकडे निष्कांचन निरीच्छ नग्न तापस असे सनत कुमार इतर विद्यांसह आत जात होते. जय आणि विजय विष्णूच्या वैकुंठाचे द्वारपाल. त्यांनी या बालकांना अडवले. त्या बालकांचे थोरपण ते द्वारपाल विसरले की काय? सनकांना आपला अपमान झाला असे वाटले. त्यांनी जय विजय यांना शाप दिला. ते म्हणाले, जय आणि विजय, तुम्हाला तुमच्या धन्या एवढी समता, मनाचा समतोलपणा प्राप्त झालेला दिसत नाही. तुमची येथे राहण्याची योग्यता नाही. जा, तुम्हाला शाप देतो की जेथे उन्मत्तपणा चालतो अशा दैत्य कुळात अंधपात होऊन तुम्हाला जन्म घ्यावा लागेल. जय विजयाच्या मुखावरील तेज नष्ट झाले. आपली चूक त्यांना उमजली. ते सनकास शरण आले. तेवढ्यात भगवान विष्णू पूर्ण निवृत्त अशा सनकांना सामोरे आले. स्वतः विष्णूने अत्यंत नम्र शब्दात सनकाची क्षमा मागितली. त्यांची नम्रता पाहून सनकादिक चारही कुमार पुन्हा प्रसन्न झाले. विष्णूने जय विजयांना म्हटले, द्वारपालांनो, तुम्हाला योग्य शासन मिळाले असेच मला वाटते. पूर्वी साक्षात लक्ष्मीला तुम्ही अडविले होते. आता तुम्ही दैत्यकुळात जन्म घ्याल, पण आपण आतूनच मार्ग काढू. दुष्टांचा नाश करण्यासाठी मी जे अवतार घेईन त्यावेळी जगातला सगळा दुष्टपणा एकत्र करण्याचे कार्यच तुम्ही कराल. क्रोधामुळे तुम्ही माझेच चिंतन कराल. मन माझ्याशी एकाग्र झाल्यामुळे मलाच येऊन मिळेल. तुम्ही सनकादी ब्रह्मरूप ऋषींना अडवायला नको होते. मी सुद्धा त्यांचा मान राखतो. विदुरा, तेच देव विजय हे दोघे दितीचे पुत्र हिरण्याक्ष हिरण्यकश्यप म्हणून पुढे जन्माला आले. ते जन्मास आले त्यावेळी जगात सगळीकडे अशुभ लक्षणे उत्पन्न झाली. त्या दोघांनी तपश्चर्या केली. ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाला. त्यांना मिळालेल्या वरदानाने ते फारच उन्मत्त झाले. हिरण्याक्षाने देवलोकातील प्रत्येक देवाला आव्हान दिले. वरुणालाही आव्हान दिले. पण तो एवढा बलिष्ठ होता की वरुणाने युक्तीने त्याच्याशी युद्ध करायचे टाळले. त्याला वरुणाने सांगितले की तुझ्याशी युद्ध करायला तसाच तुल्यबळ वीर हवा, तो म्हणजे विष्णू. विष्णूचा शोध घेत हिरण्याक्ष सर्वत्र हिंडला. त्याला रसातळात वराह रूपाचे विष्णू पृथ्वीवर उचलून पाण्यावर अणीव आहे आणीत आहे असे दिसले. त्यावेळी हिरण्याक्ष याने वराहावर चाल करून त्याच्याशी युद्ध आरंभले. पण वराहाने प्रथम पृथ्वीवर आणली, ती कोरडी झाली. तोपर्यंत हिरण्याक्षाने त्याने उपेक्षाच केली. मग मात्र विष्णूने त्याच्याशी घनघोर युद्ध केले. गदा चक्र त्यांच्या साहाय्याने त्याने हिरण्याक्षाचा वध केला. वराह अवताराचे कार्य झाल्यावर विष्णू पुन्हा वैकुंठात गेले. जय हाच हिरण्याक्ष होता. कोण होता? जय हिरण्याक्ष. त्याने पुढे कोठे जन्म घेतला ते मग सांगेन. हिरण्यकश्यपाची गोष्ट राहिली ती आता सांगतो, मैत्रेय म्हणाले. विदुर म्हणाला, मी त्याआधी मागची एक गोष्ट विचारतो. मनुला कोणती मुले झाली? देवहूती नावाची त्याची कन्या होती ना? कर्दम ऋषीबरोबर तिचा विवाह झाला होता. त्या कर्दम ऋषींची गोष्ट सांगा. बरे तर मैत्रेय म्हणाले, मनु व शतरूपा ही पुरुष स्त्री अशी जोडी ब्रह्मदेवाने निर्माण केली. त्यांना प्रजा निर्माण करण्यास सांगितले, एवढे मी सांगितले होते नाही का? हिरण्यकश्यपाची गोष्ट पुढे सांगेन. आता कर्दम ऋषींची कथा सांगतो. मनुला 2 पुत्र 3 कन्या होत्या. प्रियव्रत, उत्तानपाद दोघे मुलं, आणि आकृती, देवहूती, प्रसूती 3 कन्या. उत्तानपादाला 2 पत्न्या होत्या, एक सुरुची, दुसरी सुनीती. सुरुचीचा पुत्र उत्तम, सुनीतीचा पुत्र ध्रुव. कोण होता? सुरुचीचा पुत्र उत्तम आणि सुनीतीचा पुत्र ध्रुव. विदुर म्हणाला, म्हणजे देवहूतीला 2 भाऊ 2 बहिणी होत्या. तर स्वयंभू म्हणूनची ही संततीना कर्दम ऋषी कोण होते? ह्या सर्वांची नावे अशी का? या नावात काय अर्थ? मैत्रेय म्हणाले, कर्दम हा ब्रह्मदेवाच्या छायेपासूनच उत्पन्न झालेला ऋषी. त्याने फार दीर्घ तपश्चर्या करून भगवान विष्णूची आराधा केली. त्यावेळी विष्णूने प्रसन्न होऊन त्याला सांगितले की स्वयंभू मनूची कन्या देवहूती ही तुला अर्पण करण्यास म्हणून येतील. तू तिच्याशी लग्न कर, विवाह कर. मी देवहूतीच्या पुत्राच्या रूपाने जगात अवतार घेणार आहे, तत्वज्ञानाचा उपदेश देणार आहे. विदुरा, या गोष्टी तू जी रहस्याची जिज्ञासा दाखवलीस ती खरोखरच आवडली. ब्रह्मदेवाची मानसिक संतती कशी कशी झाली ते तुला सांगितले ना. आता त्या नावांचा आत्मज्ञानाच्या दृष्टीने अर्थ ऐक. मैत्रेय पुढे म्हणाले, स्वयं म्हणजे विष्णू, स्वयंभू म्हणजे केवळ ब्रह्म, केवळ अस्तित्व, त्यालाच ब्रह्मदेव म्हणतात. त्यापासून मनु उत्पन्न झाला. मनु म्हणजेच मन होय. त्याची पत्नी म्हणजे शक्ती, अनेक रूपे घेऊन मनुष्यात रूपा. आता प्रियव्रत म्हणजे आवडेल तीच करण्याची वृत्ती, मनाची ही प्रथम ओढ असते. उत्तानपाद म्हणजे एका पायरीवर आरोहण केलेला पात किंवा चरण. प्रथम फक्त आवडेल तेच करण्याची ओढ असलेले मन. नंतर सुरुची चांगली अभिरुची, सुनीती चांगली नीती यांनी युक्त होऊन कार्य करते. त्या मनाच्या वृत्तीलाच उत्तानपाद म्हणतात.
कारण मनाची ती प्रगल्भ अवस्था असते. चांगली अभिरुची उत्तम म्हणजे श्रेष्ठ पुत्र निर्माण करते, म्हणजेच जगात श्रेष्ठत्व मिळवते. चांगली नीती सुनीती ही ध्रुव म्हणजे टिकणारे कार्य करते, म्हणजेच ध्रुव हा सुनीतीचा पुत्र होय. विदुराला आश्चर्य वाटले. तो जरा वेळ आत्मचिंतनातच राहिला. आकृती, देवहूती, प्रसूती या तीन कन्याच्या नावाविषयी तो विचार करू लागला. त्याला काही काही तत्त्वे स्पष्ट होऊ लागली. घरोघरीच्या व्यक्तींची नावेच अशी आहेत की त्यातून सृजनाचा व्यापक अंतरंगातील क्रम कळावा. तो पुढे विचारणार तोच मैत्रेय म्हणाली, मनाच्या तीन शक्ती मुख्य आकृती म्हणजे इच्छाशक्ती, प्रसूती म्हणजे नवीन संकल्प करण्याची निर्माण करण्याची शक्ती, देवहूती म्हणजे एकाग्र होऊन दिव्य लोकातूर देवतांना आव्हान करण्याची शक्ती, यालाच मंत्रशक्ती म्हणतात. कर्दम ऋषी हे सप्तलोकातील मूलद्रव्याचे प्रतीक आहे. देवहूती रूपी मन शक्तीचा कर्दमरूपी मूलद्रव्याशी संबंध आला की प्रकृतीची तत्वे वेगवेगळी दिसू लागतात. कर्दमाला कपिल नावाचा पुत्र झाला. त्याने सांख्यशास्त्र सांगितले. याचा तात्विक अर्थ हाच की तत्वांचे ज्ञान देवहूती शक्तीने प्राप्त केले. विदुराला या रूपकाचे नवल वाटले. तो ज्ञानी होता, त्यामुळे मैत्रेयाच्या सांगण्याचे तात्पर्य त्याच्या लक्षात आले. आता कथेला एक वेगळीच गोडी लागली. मैत्रेय सांगत होते ते असो, आता आपण देवहूती कर्दम यांची कथा पुढे घेऊया. कर्दमा पुढे मनू आपल्या कन्येला घेऊन आले. आश्रमात कर्दमुनी बसले होते. त्यांनी मनूचे स्वागत केले. मनूने देवहूतीला कर्दमास प्रणाम करायला सांगितले. ते म्हणाले, मुनिराज, वेद धर्म यांचे रक्षण करण्यासाठी ब्रह्मदेवाने आपली अभिव्यक्ती केली. आपण धर्माचे परमज्ञाते आहात, योगसंपन्न आहात, अनासक्त आहात, नित्य विष्णू चिंतनात आहात. आपले गुणदेवतीला श्रवण करण्यास म्हणाले तेव्हा आपल्याच पती म्हणून तिने वरले आहे. आपण तिचे पाणी ग्रहण करून गृहस्थाश्रम स्वीकारावा अशी प्रार्थना आहे. कर्दमाने मनूंना अभिवादन केले. त्याने त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला, कारण विष्णूने त्याला पुढचे कार्य आधीच सांगितले होते. कर्दमाने एक अट मात्र घातली. एक पुत्र होईपर्यंत मी हिच्याशी संसार करीन असे तो म्हणाला. म्हणून स्वतःही विरक्त होती. त्यांनी कर्दमाची अट मान्य केली. कर्दम देवहूती यांचा विवाह झाला. अनेक वर्ष देवहूतीने कर्दमाची नाना प्रकारे सेवा केली. तिने अत्यंत श्रम केले. कोणत्याही प्रकारे कर्दमाला तपश्चर्येत काही कमी पडू दिले नाही. पुष्कळ वर्षानंतर कर्दम तिची सेवा श्रम पाहून म्हणाला, देवहूती, तुझ्या या सेवेने मी प्रसन्न झालो. मला योगसाधनेने जे जे प्राप्त झाले ते ते आता तुझीही कोणती इच्छा ती मी पूर्ण करीन.
देवहूती म्हणाली, नाथ, आपला योग परमश्रेष्ठ. आपल्या सेवेत मला श्रम झाले खरे, पण त्यांचे कष्ट वाटले नाही. माझी मुखमंडळ पाहण्याची इच्छा आहे, ती आपण पूर्ण करू शकाल. कर्दम म्हणाला, प्रिये, मी योग सामर्थ्याने तुला दिव्यदृष्टी देतो. देवहूतीला दिव्यदृष्टी मिळाली. तिला असे दिसले की कर्दम मुनीने एक सुंदर विमान बनविले. ते कोठेही सहज जाऊ शकते. त्यात सर्व सुखभोगाची साधने. कर्दम मुनीने तिला त्यात बसायला सांगितले. हे पहा बिंदू सरोवर, यात स्नान कर. हे विष्णूने रचलेले बिंदू सरोवर, त्या स्नान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. मग तू त्या विमानात चढ. हे पहा बिंदू सरोवर, यात तू स्नान कर. हे विष्णूने रचलेले बिंदू सरोवर, त्या स्नान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. मग तू विमानात चढ. देवहूतीने बिंदू सरोवर स्नानासाठी प्रवेश केला. तिला त्यात एक विशाल प्रासाद दिसला. त्यात कितीतरी सुंदर कन्या होत्या. त्या तिला म्हणाल्या, आम्ही आपल्या दाशी आहोत, आम्ही काय सेवा करू? त्यांनी तिला स्नान घातले, सुंदर वस्त्र प्रवरण केली, अनेक सुरेख भूषणे लेवली. तिला फार संतोष झाला. ती कर्दम ऋषींसह त्या दिव्य विमानात चढली. साऱ्या भूमंडळातही ते विमान भ्रमण करू लागले. नद्या, पर्वत, नगर, सागर, दर्या, सपाट प्रदेश सर्व काही तिने पाहिले. देवहूतीला भूमंडळाचे पूर्ण दर्शन झाले. तिला फार आनंद वाटला. विमान पुनश्च बिंदू सरोवराजवळ आले. कर्दम मुनीने तिला म्हटले, हे सर्व जे काही तू पाहिले ते भासमान होणारे जग. योगशक्तीने मी तुला ते थोड्याच वेळात दाखविले. ते दृष्टीने तुला दिसले, त्यात तू गुंतता श्रीहरीच ध्यान करावे. त्यानेच मनुष्य संसार बंधनातून सुटतो. देवहूतीला 9 कन्या होत्या. कर्दम तिच्यावर एक पुत्र होईपर्यंत संसार करणार होता, पण एकामागून एक कन्याच जन्मास आल्या. देवहूतीने कर्दमाजवळ त्या मुलींच्या विवाहाची गोष्ट काढली. आपणही संसारातून निवृत्त होऊन भगवंताची आराधना करावी असे तिला वाटत होते. त्यांनी आपल्या कन्यांचे विवाह योग्य प्रकारे केले. कर्दमाला विष्णूंनी सांगितले अवतार कार्य आठवले. त्याने पुष्कळ वर्षे तप केले. त्यामुळे विष्णू प्रत्यक्ष दर्शन देऊन म्हणाले, आता मी आत्मज्ञान देणारा कपिल सिद्ध म्हणून तुमच्या पोटी अवतार धारण करणार आहे. त्यानंतर कपिलचा जन्म झाला, मुलगा झाला. आपण दिलेल्या वचनातून आपण मुक्त झालो हे पाहून कर्दम मुनींनी अरण्याची वाट धरली. त्याने संन्यास घेतला. कपिल जन्मसिद्ध होता. तो अतिशय तेजस्वी, शांत होता, समतोल मनाचा, कुशाग्र बुद्धीचा, सुंदर देहधारी बालक कपिल देवहूतीच्या मनाला फार आनंददायक झाला. कपिल जरासा जाणता झाल्यावर माता देवहूती त्याला म्हणाली, मुला, तू मला आत्मज्ञान दे. मी विषय लालसेत गुंतून पडले. कर्दम ऋषींजवळ राहिल्यामुळे माझे मन आता वैरागी झाले. मोह आसक्ती यातून आम्हाला सोडविण्यासाठी विष्णुरूप तू बालरूपाने अवतारला आहेस. आता मी विरागी झाले. प्रकृती, पुरुष, जड, चेतन यातील भेद ज्ञान मला प्राप्त व्हावे ते तू सांग. त्यानंतर कपिलाने आपल्या आईला मूळ प्रकृती, पंचमहाभूते, पंचतन्मात्रा, पंच ज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय यांची माहिती सांगितली. मन, चित्त, बुद्धी, अहंकार, महत यांची माहिती सांगितली. भक्तीने ममता अन्य बंधने त्यातून सुटका येते. संत संगतीने भक्ती वाढते. कोणताही हेतू न ठेवता भक्ती करणेच सर्वश्रेष्ठ असते. ईश्वर, पुरुष हे तत्व प्राणी मात्र जीव म्हणून व्यापक सृष्टीत काल या रूपात राहते. माणसाला मी करता मी भोगता या भ्रमामुळे बंधन पडते. सर्व तत्वांचे कार्य प्रकृती करीत असते. महत्तत्व हे सर्व व्यापक, त्यालाच वासुदेव असे नाव आणि संकर्षण हे नाव मनरूप अहंकाराला आले. पंचमहाभूते इंद्रिय यास ते मन असते, तेव्हाच त्याला संकर्षण नाव प्राप्त होते. सर्वदा भगवंताचे चिंतन करावे. कपिल सांगत होता. मातृप्रेमी कपिलाने आईसाठी अगदी सोप्या शब्दात धर्माचे आचरण सांगितले. तो म्हणाला, आई, मनुष्याने आपल्या धर्म आचरावा, शास्त्राला धरूनच कर्म करावी, जे मिळेल त्यात संतोष मानावा, लौकिक गोष्टीचा हव्यास करू नये, आत्मरूप ज्ञानी ऋषींना नमन करावे, विषयांचा वासना वाढविणाऱ्या गोष्टींचा संपर्क टाळावा, जगातील प्राणीमात्रांविषयी प्रेम बाळगावे, पवित्र सात्विक मोजका आहार घ्यावा, शुद्ध पेय प्यावे, नेहमी शक्यतो एकांतात राहावे, जनांच्या मेळाव्यात फार शिरू नये, निर्भय अशा जागी राहावे, मनाने वाचेने कृतीने कोणाचे वाईट करू नये, सत्यहितानेच बोलावे, चोरी करू नये, द्रव्यलोभ धरू नये. चोरी केले तर आपलाच आपल्याला भोग भोगावा लागतोय. अगदी आवश्यक तेवढ्याच वस्तूंचा संग्रह करावा. ब्रह्माचे चिंतन करावे. पुरुषांनी स्त्रीविषय हव्यास, स्त्रियांनी पुरुषांविषयी हव्यास धरू नये. शरीराचे चोचले न पुरविता त्याचे रक्षण करावे. चोरी केल्यास काळवटून तपाचरण कधीही आळसाने सोडू नये. शरीराने मनाने अंतर्बाह्य निर्मळ असावे. नित्यशास्त्राचा अभ्यास करावा. भगवंताचे पूजन मनन करावे. प्राणायाम, आसन, यम नियम यासह हळूहळू दिव्य शक्तीचा संचय करावा. मनबुद्धीच्या ताब्यात ठेवावे. आसन असे हवे की जेणेकरून शरीराला ताण असह्य होणार नाही. मन हळूहळू पूरक, रेचक, कुंभक अशा प्राणायामाने स्थिर करावे. प्राणायामाने शरीरातील दोष दूर होतात. ध्येयासी मनासी रचना केल्याने पापे नष्ट होतात, कारण दुसरे संकल्पच येत नाहीत. मन विषयांकडून मागे खेचल्याने राग द्वेषादी व्यत्यय कमी होतात. मन निश्चल होऊ लागते. मनात श्रीहरीशिवाय अन्य काही येणासे होते. मग अखंड परमात्म तत्वच सर्वत्र दिसू लागते. देवभूती म्हणाली, बाळा, भक्तीत सुद्धा अनेक प्रकार असतात ना. तामस भक्त, रजोगुणी भक्त, सात्विक भक्त, जरासे सत स्पष्ट करून सांग. कपिल म्हणाले, आई, तुला हे माहीत आहे, पण माझ्याकडून ऐकण्याची गोडी लागलेली दिसते. बरे तर हे पहा, भगवंताची भक्ती करण्यापूर्वीच भगवंताची भक्ती करण्यापूर्वी साधकाने क्रोध, मत्सर, खोटेपणा, दांभिकपणा हे दुर्गुण टाकलेले असावे. पण काही भक्त असे असतात की भगवंताचा सुद्धा सदोदित द्वेषच करतात, तेही भगवंताचे ध्यान करतात. हे तामस भक्त. काही भक्तांना यश, कीर्ती, मान, सत्ता, वैभव या गोष्टी हव्या असतात. ते भक्तीतही स्वार्थी दृष्टी ठेवतात, मूर्तीपूजा करतात, देवता वेगवेगळे आहेत असे मानतात. असे भक्त मोठे ईर्ष्येचे असतात. ते तर रजोगुणी भक्त. भक्तीचा गर्व, पूजेचा गर्व, जपाचा गर्व, ज्ञानाचा गर्व, माझा देव मोठा, माझी उपासना जास्त मोठी असे ते म्हणतात. पण आई काही फक्त केवळ प्रेमाने भक्ती करतात. काही जण आपले पापे नष्ट व्हावी, आपण संसारातून सुटावे याची त्यांची इच्छा असते. हे सद्गुणी असतात, कोमल पण दृढ निश्चय असतात. असे भक्त सात्विक भक्त असतात. तर सात्विक भक्तांचे आचरण कसे असते? मातेने विचारले. खरा भक्त भेदभाव मानित नाही, हिंसा करीत नाही, नित्यकर्म सोडित नाही, दयाळू असतो. भगवंताचे पूजन मोठ्या श्रद्धेने करतो. देवदर्शनाची त्याला गोडी असते. प्राणीमात्रातही देव आहे असे तो मानतो. कोणत्याही प्रसंगी धैर्याने वागतो. व्यग्रता त्याला स्पर्श करीत नाही. महान साधू संतांची तो सेवा करतो, त्यांचा मान राखतो, दीन दुबळ्यांवर दया करतो, समान स्थिती असणाऱ्यांची मित्रत्वाने वागतो. यम नियम व्रते हरिकीर्तन याची त्याला खरोखरी आवड असते. तो सरळ मनाचा असतो. सत्यगतीने नित्य हरिगुण श्रवणाने त्याचे वित्त शुद्ध होऊन तो धर्मशील मृदू स्वभावाचा भक्त नित्य आत्मरूपीच संतुष्ट असतो. कपिल सांगत होता. सांगता सांगता मातेच्या मुखावरील आनंद पाहत होता. आणि एक सांगू का, तो पुढे म्हणाला, परत पर परमात्मा सर्वत्र भरलेला, पण तो हेच ओळखता की जे मूर्तीच्या पूजेतच गुंततात तेवढाच भगवंत आहे असे समजता ते अज्ञानीच होत, नाही तर सोंगे ढोंगे करणारेच होत. एकीकडे मूर्तीची पूजा करतात आणि माणसांची प्राण्यांची वैर करतात, म्हणजेच हृदयाहृदयात असणाऱ्या परमात्म्याशी वैर करतात. त्यांना शांती कशी मिळेल? शांती आतून कधी मिळत नाही. इतर जीवांचा अपमान करायचा आणि देवाची पूजा मोठ्या प्रमाणे वैभवाने करायची, अशाने का त्यांना परमेश्वर प्रसन्न होणार का? मूर्तीपूजा कशासाठी? पाषाणातही परमात्मा पाहण्यासाठी, सर्वत्र परमेश्वराचा अनुभव घेण्यासाठी. जो भेदभाव खरा मानतो तो मृत्यूलाच कवटाळतो. सर्वत्र समबुद्धी नसेल त्याची साधना व्यर्थ, जप व्यर्थ, पूजापाठ व्यर्थ. सर्व कर्म आपले चित्त परमात्म्याला वाहिलेले नाही तर पुष्पांनी गंधाने पूजा करून काही उपयोग नाही. कारण भेदबुद्धी धरणे म्हणजेच काळाला अंश होणे. काळ हा सर्वांना पुरून उरलेला आहे. काळ हा कोणाचा मित्र नाही, शत्रू नाही, कोणी त्याचा नातलग नाही, कोणी परका नाही. सूर्य, चंद्र, तारे हे नाना सृष्टीभेद काळाच्या अधीन होय. काळ अविनाशी पण सर्वांचा नाश करणारा. सर्व भूते चराचर सृष्टी काळाच्या आधारानेच राहते, प्रत्ययास येते. काळाच्या प्रभावाने नरक, स्वर्ग, भोग, त्याग, सुख, दुःख, बंध, मोक्ष, जन्म, मृत्यू नाना अवस्था प्राप्त होत असतात. आई संसारातील खोट्या सुखाच्या मागे लागणारी माणसं जो जो धडपडत असतो तो तो अधिक गुंतत असतात. जरेने त्रस्त झालेला रोगी माणूससुद्धा क्षणिक सुखाची आशा सोडित नाही. वारंवार मरणोत्तर नरक यातना भोगूनही माणूस क्लेशदायक कर्म करीत असतो. कपिल मनापासून सांगत होता. तो पुढे म्हणाला, हे सर्व बाह्य सृष्टीचे स्वरूप क्षणभराचे आहे. जो भगवंताला शरण जातो तो या मरणाच्या भयापासून मुक्त होतो. जन्माला येण्यापूर्वी जीव मातेच्या उदरी भगवंताचे स्मरण करीत असतो, पण जन्म झाल्यानंतर विष्णूच्या मायेने त्याला पूर्वीचे स्मरण राहत नाही. कपिलाने आईच्या जीवाच्या गतीचे वर्णन करून सांगितले. पितृवर्ग, देववर्ग यांच्या गती सांगितल्या. तत्वज्ञानाचा उपदेश दिला. देवहूती त्याला म्हणाली, माझे पती तुझे पिता कर्दम ऋषी यांना दिलेल्या वचनामुळे तू विष्णूचा अवतार घेऊन आला हे मला माहीत. तूच आपल्याला माझ्या प्रेमासाठी माझा मुलगा कल्पून राहतोस, पण सर्वांची प्रतिष्ठापना करणारा, साधूंचे रक्षण करणारा, सिद्धांच्या हृदयात आनंदाने राहणारा, सर्वांचे अंतर्यामी पोषक, सृजन करता, संहार करता तूच मायेचा अधिपती भगवान विष्णू आहे. कपिल म्हणाला, आई तू आता योगाची साधना कर, मी तुला सर्व काही सांगतो. देवहूतीने पुत्ररूपाने आलेल्या विष्णूकडून योगोपदेश केला. सर्व संघ सोडले. त्या सुंदर आश्रमाची आकृती सरस्वतीच्या मुकुटाप्रमाणे रमणीय दिसत होती. पूर्व पुण्य अत्यंत थोर असलेल्या देवहूतीने अतिशय सुलभ रीतीने समाधी लावली. असे म्हणून मग मैत्रेय विदुराला म्हणाले. थोड्याच अवधीत देवहूती समाधीच्या मार्गाने ब्रह्मपदाला प्राप्त झाले. त्या कपिल मातेचा आश्रम सिद्धपद म्हणून पुढे प्रसिद्ध झाला. कपिलही पुढे ईशान्य दिशेने गेले. ते पुढे सागराच्या आत प्रविष्ट होऊन विष्णुलोकी मूळस्थानी गेले. विदुराला सर्व काही ऐकून मानसिक शांती प्राप्त होत होती. मैत्रेयांना त्याने वंदन केले. दोघांनी मैत्रेय ऋषींनी विदुराने त्यांच्या आश्रमात काही काळ विश्रांती घेतली. शुकाने परीक्षितासह सर्व साधूंचे अभिवादन स्वीकारले. काही काळ विश्रांतीसाठी सर्वजण उठले. परीक्षिताचे लक्ष सर्व भक्षक काल स्वरूप भगवंताकडे लागून राहिले होते. सूत शौनकादी ऋषी यांच्या कथास्वरूप भागवत स्मरणात एक वेगळीच गोडी आली. सूत पुढे कशी गोष्ट सांगतात याकडे सर्व ऋषी नैमिषारण्यात लक्ष लावून बसले. जेथे भगवंताचे भक्त भगवत गान भगवत चिंतन करतात तेथे भगवंत विराजमान असतो. या ठिकाणी तृतीय स्कंद समाप्त झाला. हरये नमः. पुढील कथा दक्ष यज्ञाची गोष्ट चतुर्थ स्कंद आपण पुढच्या भागात बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सुनार्थ भावे सुधी देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत्. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.